आमदार राजकुमार पटेल यांच्या प्रयत्नाने मेळघाटच्या धारणी तालुक्यातील ग्रामीण भागात राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. या कामांवर मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कार्यक्रमाधिकारी तसेच धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे विशेष लक्ष असल्यामुळे जवळपास सर्व कामे अंदाजपत्रकानुसार चांगल्या दर्जाची केली जात आहे. एक दोन निकृष्ट कामे सोडली तर सर्व कामे चांगल्या दर्जाची झाल्यावरही काही विकास कामात अडथळा घालणाऱ्यांनी स्वतःच्या फायद्यापोटी मेळघाटात होणाऱ्या सर्व कामांना निकृष्ट आणि बोगस ठरविण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांमध्ये केल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणात आता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी स्वतः समोर येऊन विदर्भ न्यूजशी संवाद साधून आपले मत व्यक्त केले आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत होणाऱ्या कामांकरिता थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशन असे एक प्रावधान असून ही काही लोक निव्वळ राजकारण करून क्षेत्राच्या विकासात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. माझे सर्वप्रथम कर्तव्य मेळघाटचा विकास करणे असून मेळघाटच्या विकास कामात कोणीही विनाकारण अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर मेळघाटातील जनतेचा रोष निर्माण झाल्यास खंडणीखोर तक्रारदाते स्वतः जबाबदार राहणार.
मेलघाट में महात्मा गांधी ग्रामीण रोजगार योजना के जो काम चालू है, एक तो विशेष करके इतने हेल्प पार्टी लिए जो निधि लाने के लिए, जो काम के लिए अपन जो निधि लाए हैं सबसे ज़्यादा कुशल काम के लिए, और कुशल काम अपने ही ज़्यादा होता है। और इतने होने के बावजूद भी कुछ लोग सिर्फ राजकारण करते हैं। राजकारण करने का मतलब क्या है कि अपने यहाँ मेलघाट में जो रास्ते के लिए जितने भी काम प्रस्तावित है, जो काम हो रहा है, और विशेष करके इसके जीआर में उल्लेख है, जीआर में ये उल्लेख है कि अगर मान लो मनरेगा के काम में अगर मान लो कोई बोगस काम होता है तो उसके लिए एक यंत्रणा है। वो यंत्रणा तो स्टार्टिंग से उनके काम देखते हैं, और काम देखते समय काम पूरे हुए या नहीं हुए, अच्छे हुए बुरे हुए, इसके लिए एक थर्ड पार्टी इन्वेस्टिगेशन रहता है।
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामाची पाहणी थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशनद्वारे केली जाणार असून जे काम निकृष्ट दर्जाचे असेल त्या कामाची बिले अदा करू नका असे माझे सुद्धा मत आहे. पण जे काम चांगल्या दर्जाचे झाले आहे आणि कंत्राटदारांनी पूर्ण मन लावून केले आहे त्या कामाचे देयके निघालीच पाहिजे. काही लोक आपल्या फायद्यापोटी सर्व कामांना निकृष्ट आणि बोगस दर्शविण्याचा प्रयत्न करीत आहे. हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. यामागचे नेमके कारण काय याचा शोध घेणे अत्यंत गरजेचे आहे. संबंधित यंत्रणेला सांगून याबाबत सुद्धा खुलासा लवकरच केला जाणार आहे असे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी सांगितले.
वो थर्ड पार्टी इन्वेस्टिगेशन ये बोलेंगे कि भाई ये काम अच्छा हुआ है, ये गलत हुआ है, इसका पेमेंट करना, इसका पेमेंट नहीं करना, इसका काम गलत हुआ है, 80% काम गलत हुआ है, 20% काम गलत हुआ है, 80% पेमेंट कर, ऐसा वो कर सकते हैं। आज अपने मेलघाट में क्या शुरू है? एक आधी काम शुरू है, काम शुरू है, ये काम बोगस शुरू है। अरे पहले काम होने दे, थर्ड पार्टी इन्वेस्टिगेशन होने दे और उसके बाद में बोलना। अरे उनका इन्वेस्टिगेशन हुए नहीं और तुम खुद ही इंजीनियर बन गए क्या? मतलब ये कहीं ना कहीं सोचने वाली बात है। मुझे ऐसा लगता है कि इसी तरह का अगर मान लो व्यवहार रहे तो मेलघाट में कोई अधिकारी और कोई आमदार पैसे लाएंगे नहीं और कोई अधिकारी काम करेंगे नहीं, मतलब मेलघाट के विकास होगा नहीं। मेरी विनती है कि ज़रा पूरा काम होने दे, थर्ड पार्टी इन्वेस्टिगेशन होने दे और उसके बाद में अगर जो काम बोगस हुआ मत दो ना बिल उनको। मैं ये मत से सहमत हूँ।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.